हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आपण कुरडया कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर मग ती प्रोसिजर फारच मोठी आहे, त्यामुळे आज आपण गहू भिजवलेले आणि वाटून चीक कसा तयार केला हे बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कुरडया बनवणार आहोत. तर चांगले जाड गहू घ्यायचे, एम पी शुअर, लोकवन किंवा मग एकवीस एकोणनव्वद कसदार गहू घ्यायचे. जाड चांगले चाळणीने चाळून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. पाणी टाकलं की मातीचा खूप छान त्याला वास येतो आणि मग ते धुतल्यानंतर उपसून घ्यायचे आणि जरा भांडं मोठं घ्यायचं भिजवायला, कारण तीन पट गहू भि आपले फुगतात ते. आणि मग भांड्यामध्ये भिजत घातले की मग वरतून झाकण ठेवून द्यायचं आणि दररोज मग त्यावरती जी बुरशी आलेली असेल ती काढून घ्यायची आणि मग पाणी व चेंज करायचं त्यातलं, दररोज पाणी बदलायचं आणि मग चौथ्या दिवशी गहू हाताने दाबून बघायचा. जर फुटला असेल तर मग आपले गहू चांगले भिजले आहे. मग आता त्या दिवशी आपण दळायला घेणार, तर मग त्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे परत दोन पाण्याने, नाहीतर आंबूस चिकाला वास लागतो. आणि हाताला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये गरगर फिरवून घ्यायचे. जरा पाणी घालून फिरवलं की छान चीक निघतो आणि मग हा सगळा चीक एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, त्यामध्ये थोडं पाणी पण टाकून घ्यायचं. आणि मग हा काढलेला चीक एक सोजीची चाळण घ्यायची पातेल्याच्या तोंडावरती ठेवून आणि त्यावरती हा चीक ओतून घ्यायचा. कोंडा जो वरती राहील तो चमच्याने जरा हलवून घ्यायचा आणि परत दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा कोंडा टाकून द्यायचा. आणि मग जे पातेलं भरलं की एक सगळं आधी कुरड्या करायच्या आधी साहित्य रेडी करून ठेवायचं. एक डब्बा किंवा बादली जे बी भांडं तुमच्याकडे असेल चीक बसवायला त्याला एक कपडा बांधून घ्यायचा. कपडा जरा डब्बल बांधून घ्यायचा म्हणजे त्यातनं बारीक चीक गळेल आणि जी तांब असेल ती वरती राहील. तर मग अशा पद्धतीने मी कपडा बांधून घेतला डब्याला आणि जो आता पातेल्यामध्ये आपण पहिला चीक काढलेला आहे तो या कपड्यावरती ओतून घ्यायचा आणि चमच्याने किंवा मग हाताने तुम्ही गरगर गरगर हलवून तो चीक खाली गाळून घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला पहिला घट्टसर चीक निघतो. आणि मग हा गाळल्यानंतर जो आता राहिलेला कोंडा आहे तो परत आता एका पाण्यामध्ये चांगला टाकून आणि हाताने मिक्स करून आणि त्याचे मुटके पिळून घ्यायचे. समजा चांगलं जर गहू भिजलेले असेल तर दुसऱ्यांदा पिळल्यानंतरही कोंडा अगदी स्वच्छ होऊन जातो, त्यातला सगळा चीक निघून जातो. तर मी दोनच पाण्याने आता हे धुणार आहे. तर मग माझा माझे गहू पण भिजले आहे चांगले आणि कोंडा पण स्वच्छ होतो, एकदम पांढरा शुभ्र होऊन जातो, काही चीक राहत नाही त्यामध्ये. आणि अशा पद्धतीने हा आधी दुसऱ्या पाण्यातले पण गव्हाचा कोंडा उपसून पिळून घ्यायचा आणि हे पण पाणी जर त्या भांड्यामध्ये जागा असेल तर त्यामध्ये परत ओतून घ्यायचं आणि मग हे ओतलेलं सगळं पाणी कपडा हळूवारपणे काढून आणि पिळून घ्यायचा. तांब अजिबात जाऊ द्यायची नाही. गहू चीक ओतताना जे प वरती कपड्यावर तांब राहील ती हळूवार हाताने चमच्याने काढून घ्यायची. आणि मग आता हे भांडं आपण चाळण ठेवून झाकून ठेवायचं. परातीमध्ये हे भांडं ठेवून त्यामध्ये थंड पाणी टाकायचं, वरतून तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आणि चाळणी किंवा कपडा तोंडा क भांड्याच्या तोंडाला बांधून झाकून घ्यायचं. बघा, अगदी मोकळा सुटसुटीत कोंडा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने चीक पण बसायला ठेवलेला आहे. तर रात्री एकदा दोनदा वरचं पाणी आपण काढून घ्यायचं आणि मग खाली घट्टसर असा चीक बसेल. तर मग पुढच्या भागात कुरडया कशा करायच्या ते बघू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.